सध्या कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होत असून त्यातच कांद्याच्या निर्यातीवर बंदी अस- असल्याने कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे. मात्र अशातच सरकारने संयुक्त अरब अमिरातीला दहा हजार टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली. परकीय व्यापार महासंचालनालयाने याबाबतचे आदेश जारी केलेत. दरम्यान, या निर्णयाचा शेतकऱ्यांना किती फायदा होणार असा सवाल उपस्थित केलाय. याबाबत तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार कांद्याची निर्यात ही मर्यादित आहे. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाचा शेतकऱ्यांना फारसा फायदा होत नसल्याचे माहिती तज्ज्ञांनी दिली. सध्या अनेक शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात कांदा आहे. निर्यात बंदीमुळे दरात घसरण झाली आहे. आता काही प्रमाणात निर्यात करण्यात येणार आहे, मात्र ती देखील मर्यादित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा फार काही फायदा होईल असं वाटत नसल्याची माहिती तज्ज्ञांनी दिली आहे. अल निनोच्या प्रभावामुळे मागील वर्षी पावसाचं प्रमाण कमी राहिलं आहे. यामुळे अनेक ठिकाणी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.